की इथे हे स्मारक आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम आहे. जे आपली सगळी महिला मंडळ असेल, आपली सगळे आहेत, त्यांनी एका बाजूला नाचा, एका बाजूला कृपया जागा सर मागे नाचा कृपया.
हॅलो नमस्ते नमस्कार मित्रांनो, मी अंकित सकपाळ आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर good morning, good morning from Dapoli. तर आत्ता जस्ट उठलो आहे आणि आता बघूया, आज 14 एप्रिल आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. तर सर्व भारतीयांना या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आपल्या यूट्यूब चॅनलकडून आणि माझ्याकडून. तर चला आता बघूया आज काय माहोल आहे इथे, कसा काय. आणि रमाबाई स्मारकसुद्धा आपल्याला इथे जवळच आहे, तर तिथेसुद्धा मी व्हिजिट करणार आहे आज. बघूया कसं आहे काय आहे. मी पण गेलो नाही, लास्ट टाईम आलो होतो पण जाता आला नाही. तर चला आता जास्त वेळ नको घालूयात, आता पटकन इथून जातो आणि आपण निघूया. तर जस्ट इथे आता आपण नाश्ता करायला मी थांबलो आहे. आता इथे दापोली सिटीमध्ये आलो, नाश्ता वगैरे करू आणि आपण आता इथून की वणंदला जायला कुठे आहे. चला नाश्ता करूया. तर कांदा पोहे मागवलेत आणि गावच्या साईडला थोडंसं अशीच काहीशी पद्धत असते की रस्सा आणि कांदे पोहे. चलो let's start. तर इथे दादा आहेत, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतायत. तर यांचं इथे हॉटेल आहे. काय नाव आहे दादा हॉटेलचं?
Aryan hotel Aryan.
Hotel Aryans. तर तिथेच मी बसलोय नाश्ता करायला. अगदी मला वाटतं हा केळुसकर नाका आहे ना,
नगरपंचायतच्या समोर, तहसील ऑफिस, तहसील ऑफिस.
नगरपंचायत आहे त्याच्या समोरच आहे. येस, तर या आणि इकडे कधी व्हिजिट करा. छान होती पोहे पण, अगदी जास्त म्हणजे एकदम टेस्ट वगैरे पण खूप मस्त होती. चल आता इथून निघूया आपण, आपल्याला पुढे पण निघायचं आहे फटाफट. तर चला जस्ट नाश्ता झालाय आणि दादांशी पण आपली ओळख झाली आहे आणि दादांनी बऱ्याच गोष्टींची माहिती आपल्याला दिलेली आहे, जसं की इथली जी पर्यटन स्थळं आहेत आणि बऱ्याच अशा काही जे काही ठिकाणं मलाही माहीत नव्हती, ते इकडचे रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांनीच मला सांगितलं की इकडे इकडे तुम्ही जा, अशा अशा काही गोष्टी आहेत. तर thank you दादा, खूप खूप धन्यवाद. आणि आता बघूया, आता आपण इथून वणंदला जाऊ, तिकडचं ते स्मारक वगैरे बघू. व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला दादा, चला भेटू, खूप छान भेट झाली. हा नक्की कधी आलो तर येईन मी. चला बाय.
तर जस्ट मित्रांनो आत्ताच इथे मी पोचलो आहे या वाणंद गावामध्ये. आणि हे बघा समोर बघू शकता की इथे हे स्मारक आहे. गाडी इथे पार्क केली आहे. चला जाऊन येऊ आपण आतमध्ये काय आहे कसं आहे. आणि हे माता रमाबाई आपल्या यांचं गाव आहे हे. आता इथे बस पण आलेली आहे, लोक येत असतात आणि इथे रमाबाईंच्या जयंतीनिमित्त फार गर्दी असते 7 फेब्रुवारीला. चला आतमध्ये जाऊ डायरेक्ट. हा एंट्रन्स आहे इथे आणि खूप छानरित्या मेंटेन केलेला आहे. The Buddhist society of इंडियाच्या मार्फत मला वाटतं हे झालं आहे. संस्थापक बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, माता रमाबाई स्मारक वाणंद दापोली. चला आपण आतमध्ये एंट्री करू, काय आहे कसं आहे बघूया. ऐसा ॲम्बियन्स आहे इथला. ऑल ओव्हर इथे हे मला वाटतं रमाबाईंच्या काही दिनक्रमामध्ये जे काही त्यांच्या लहानपणीचं जे हे होतं, I think Mr.Sakpal Vlog करके
नेटवर्क नहीं है, बाद में चेक करूँगा।
Mister MR dot SAKPAL
MR dot SA
PAL vlog.
blog.
इथे ही वुडनची हा स्तूप बनवलेला आहे आणि हे 3D इथे मॉडेल सेट केलेला आहे हा स्तूपाचा ऑल ओव्हर. हे इथे असे मिनिएचर्स क्रिएट केलेले आहेत. ॲक्च्युली आपल्याला इथे प्रॉपर एखादा गाईड जर मिळाला असता ना तर त्याने प्रॉपर माहिती दिली असती. पण हे ओव्हरऑल रमाबाईंचं मला वाटतं बालपण असावं त्याच्या संबंधितचे हे सगळे हे आहे. हे मला वाटतं रमाबाईंची आई जेव्हा त्यांचं निधन झालं होतं तेव्हाचा का एक आपल्यासमोर हे एक आर्टच्या स्वरूपामध्ये दाखवलं आहे. त्याच्यानंतर इथे मला वाटतं हे रमाबाईंचे वडील होते जे की मासेमारी करायचे आणि हे त्यांची दोन भावंड आहेत I think. Then may be इथे रमाबाईंना बघण्यासाठी रामजी आपले बाबासाहेब आंबेडकरांचे वडील आले होते मागणी घालण्यासाठी. इथे बाबासाहेबांचा फोटो बघू शकता. इथे बाबासाहेब जेव्हा रमाबाईंशी विवाह झाल्याच्या नंतर I think कुठे परदेशात शिकायला जात असतील तेव्हाचं हे एक मिनिएचर.
त्याच्यानंतर इथे मे बी रमाबाईंचं जे काही ते गोवरा थापून त्यांचा सगळा बाबासाहेबांसाठी आणि परिवार चालवण्यासाठी त्यांचा जे काही तशा पद्धतीने इथे मिनिएचर क्रिएट केलेलं आहे. Sorry bro, it's okay. Then त्यानंतर मला वाटतं इथे हे रमाबाईंचंच निधन झालेलं आहे. Then इथे वरतीसुद्धा जायला जागा आहे, तर बघूयात वरती काय आहे. इथे या ठिकाणी वरच्या साईडला रमाबाईंचा आणि बाबासाहेब आणि बुद्धांची मूर्ती आहे. तर खूप आज गर्दी नाही आहे, कारण इथे 7 फेब्रुवारीला खूप जास्त गर्दी होते. आज एवढी गर्दी अजिबात नाही आहे. Then असा काहीसा हा म्हणजे खूप छान वास्तू बांधली आहे आणि इथे 7 फेब्रुवारीला खूप गर्दी होत असेल, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होत असणार, कारण 7 फेब्रुवारीला रमाबाईंची जयंती असते. इथली लोक खूप नशीबवान असतील जे की रमाबाईंच्या गावामध्ये त्यांचं वास्तव्य आहे. आणि ऑल ओव्हर तर जस्ट आता स्मारक खूप छोटाच आहे, त्यामुळे असं दाखवण्यासारखं काय वरती तर टेरेस होता तो ओपन नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितलाच असेल तुम्ही. तर चला आता बघूयात आता काय दापोलीमध्ये कुठे काय संध्याकाळी रॅली आहे मे बी. तर चला बघूया कसा काय काय सीन आहे. मी थोडंसं रॅली 4-4:30च्या दरम्यान आहे कुठेतरी, आता लंच करतो आणि मग भेटूयात आपण रॅलीमध्येच. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा. जस्ट आता दापोली सिटीमध्ये आलेलो आहे आणि थोडंसं नारळ पाणी पिऊया म्हटलं. ऊन पण खूप आहे, भयंकर ऊन आहे आणि मे बी आता इथून रॅली निघेल वाटतं. हा एकदम बरं वाटलं. तर जस्ट आत्ताच आता दुपारचं जेवण करतोय. इथे माझ्या मागे एक हॉटेल मला दिसलं, तर म्हटलं जेवूया आणि आता थोड्या वेळाने आपण रॅलीमध्ये जाऊ मस्तपैकी रेडी होऊन. चला, दाल खिचडी ऑर्डर केली आहे, एकदम मस्त भाई, एकदम प्रोटीन. जस्ट आता दापोलीच्या रॅलीमध्ये आहे, तर बघू शकता इकडे कशा पद्धतीने सेलिब्रेट होते.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम आहे. जे आपली सगळी महिला मंडळ असेल, आपली सगळे आहेत, त्यांनी एका जरा बाजूला नाचा, एका बाजूला कृपया जागा सर मागे नाचा कृपया.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओचा एंड मी इथेच करतोय आणि आता मुंबईला निघतोय. आणि मुंबईचा काही आता नाईट राईडचा काही शूट करत नाही आहे, कारण फटाफट मला लवकर पोचायचं आहे. तर आता वाजलेत 9. तर पूर्ण ओव्हरऑल तुम्ही हा ब्लॉग बघितलाच असेल, जे आपण रमाबाईंचं स्मारक बघितलं, then त्यानंतर ही दापोलीतली जी सिटीमधली रॅली होती, जास्त शूट नाही केला कारण खूप गर्दी होती. तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटूयात पुढच्या तरी पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्या बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. सो चला, bye, take care, peace out, good night.